हॅलो दोस्तो, आता आपण चाललेलो आहे त्र्यंबकेश्वरला. कसं आहे माहिती का, श्रावण सोमवार चालू असल्यामुळे आहे ना, आज रात्री 12 वाजता एक सोमवार चालू आहे, तो पण तिसरा सोमवार. त्याच्यामुळं आहे ना आपण चाललो आहे त्र्यंबकेश्वरला. फायनली आपण गाडी बिडी लावली इथे बरं का. ही आपली पल्सर 220, हे बघा गाडी. आपण गाडी बिडी एकदम फायनलमध्ये लावून दिली आहे आणि आपण फायनलमध्ये आता जाणार आहे त्र्यंबकेश्वरला. हर्सुलवरून काही पोरं येऊ राहिले मित्र आपले, त्यांच्यासोबत आपण त्र्यंबकेश्वरला जाऊ. माझा एक तर फोन चार्जिंग नसल्यामुळं तुम्हाला मी त्र्यंबकेश्वरचा व्हिडिओ दावू शकतो का नाही हे बघू आता. चार्जिंगवर आहे, बॅटरी चार्जिंगवर. तर जर त्र्यंबकेश्वरला असाल तर भावांना नक्की कमेंट करा. फायनली मित्रांनो चाललंय बरं का त्र्यंबकेश्वरला. प्रॉपर मी इकडं त्र्यंबकेश्वर असल्यामुळं ना मला काही त्र्यंबकेश्वर मी बघितलेलंच आहे. पण आपण डबल एकदा फेरीला जाऊ. रात्रीची मज्जा कशी वेगळीच राहते बरं का, तुम्हाला माहीतच आहे. रात्री फिरायला म्हटलं ना की एन्जॉय म्हणजे एन्जॉय. आपल्यासोबत कोण नाही, आपले मित्र आहेत हर्सुलवरनं आणि सध्या मी वेळून येत आहे आणि सध्या तिथं गणेश गावमध्ये जातो. तिथं थोडा वेळ थांबतो आणि आपली राईड चालू करू. आपले भावांते येऊ राहिले मित्रासोबत. आपण पण टॉपला गाडी थांबवून राहिलो, पण आपली लाईट आहे ना ती खूप कायम आहे बरं का मित्रांनो. त्याच्यामुळे आहे ना गाडी जास्त फास्टमध्ये येऊ शकत नाही मी. तिसरा सोमवार अजून सुरू झालेला नाही तरी त्र्यंबकेश्वरमध्ये फुल गर्दी. सध्या त्र्यंबकेश्वरमध्ये आपण पोहोचलेलो आहे.
गाडीमध्ये जाऊन वाटते.
मग हां डिझेलचा टाक गाडी, मी सांगा ना पुढं. मंगेश भाऊचं नाव घेतलं ना, <laughs> डिझेल सोडून टेन्शन नको घेत. मंगेश भाऊला फोन केला तर वाईट घोडं लावल. फायनली आपली कुशावर्तावरती तुम्ही गर्दी पहा, तुम्ही गर्दी पाहू शकता कशी आहे. आपली फायनली झालंय, स्नान झालंय.
काय
फेरी चालू झाली ना त्याच्यामुळं ना.
ज्ञानेश्वर, इकडे इकडे. हा मेन मंदिर.
जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव.
ATM ला सांगेल ना. आणायचा ना त्यावरून. याच्यात ATM मध्ये टाकायला, बँकेत बँकेत ठेवाय. पाय ना, दुबई चाललाय.
1000 किलोच्या वर.
ओ तेरी खोज में ना जाने कितने युग है मेरे बीते, मुझको तुम मिल जाओ एक दिन, ऐसी आस में हम जीते. तेरे शरण जो आया, सारी दुनिया भुलाया, तेरी भक्ति पाके इस दुनिया में नाम कमाया.
अरे.
महाकाल काले दिगंबर निराले, दिग दिग भ्रमता अनादि अनंता, महाकाल काले दिगंबर निराले. महाकाल काले दिगंबर निराले, दिग दिग भ्रमता अनादि अनंता, महाकाल काले दिगंबर निराले.
जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव.
मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर. मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है.
फायनली मित्रांनो, आपले फेरी कंप्लीट झाली बरं का. तिसरी फेरी कंप्लीट आहे आपली. चला, बाय बाय.